Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat Khalapur मतदारसंघात तिकीट प्रश्न सुरू असताना sudhakar ghare तिकिटासाठी मातोश्रीवर फेऱ्या मारत आहेत अशी चर्चा रंगली. nitin sawant माघार घेतील आणि Sudhakar Gharenना तिकीट मिळेल अशी सुद्धा चर्चा होत असताना nitin sawant यांनी स्पष्टीकरण दिलं. एकीकडे nitin sawant स्पष्टीकरण देत असताना एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. तो व्हिडिओ नक्की केव्हाचा आहे हे समजू शकलं नाही, पण sudhakar ghare आणि nitin sawant हे भेटले आहेत असं त्या व्हिडिओमध्ये मांडलं गेलं. विधानसभेत झालेल्या पराभवानंतर sudhakar ghare यांनी येणाऱ्या स्थानिक निवडणुकांसाठी वाटेल ते प्रयत्न करू असा विश्वास कार्यकर्त्यांना दिला. त्यामुळे समोर विरोधात उभे असणाऱ्या Mahendra Thorve यांच्या विरोधात आता sudhakar ghare कोणत्या पक्षांना सोबत घेऊन ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुका लढवणार असं प्रश्नांचं वादळ उठले. sudhakar ghare यांचा Mahendra Thorve यांना विरोध आहे, तर पक्षात बंडखोरी केल्यामुळे nitin sawant यांची सुद्धा तीच भूमिका आहे. पण पुढे जाऊन sudhakar ghare यांची परिवर्तन विकास आघाडी आणि nitin sawant यांची मशाल एकत्र येणार का हा सुद्धा प्रश्न आहे. नगरपालिकांमध्ये rashtravadi congress आणि शिवसेना या पक्षांचा दबदबा कायम होता, पण Mahendra Thorve यांच्या विजयामुळे आता त्यांच्याच पदरात स्थानिक स्वराज्य संस्था पडणार अशी शक्यता वर्तवली जाते. त्यात karjat शहरात संकेत भासे, अभिषेक सुर्वे आणि नदीम खान हे त्रिकूट ठाण मांडून बसले. त्यामुळे इतर कोणीही राजकारण करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना किती यश मिळेल हा सुद्धा प्रश्नच आहे. आता Mahendra Thorve यांच्या विरोधात ताकद लावायची झाल्यास sudhakar ghare आणि nitin sawant हे स्थानिक निवडणुकांमध्ये एकत्र येणं हा चांगला पर्याय असू शकतो. पण sudhakar ghare आणि माझी भेटच झाली नाही, मी चुकीचं वागणार नाही, त्यापेक्षा मी राजकारण सोडून देईल असा विश्वास nitin sawant यांनी शिवसैनिकांना दिला होता. त्यामुळे एकीकडे sudhakar ghare आणि दुसरीकडे nitin sawant आपलं वर्चस्व निदान स्थानिक पातळीवर कायम ठेवण्यासाठी काय निर्णय घेतात ते महत्त्वाचं आहे. नाहीतर Mahendra Thorve यांचं राजकीय वादळ पुन्हा स्थानिक निवडणुकांमधलं विरोधकांचं राजकारण उधळून लावायला सज्ज आहे. स्थानिक निवडणुकांमध्ये sudhakar ghare आणि nitin sawant यांनी एकत्र आलं पाहिजे का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.